गेल्या आठवड्यामध्ये मला आपल्या दोन सबस्क्रायबरचे मेसेज आले होते की ताई, आमचं चॅनल जे आहे मोनोटायझेशनला गेलं होतं, पण Reused Content आलेलं आहे, त्यामुळे मोनोटायझेशन रद्द झालेलं आहे. तर त्यापैकी ना मी एका सबस्क्रायबरचं चॅनल चेक केलं, त्यामध्ये सगळे शॉर्ट्स जे आहेत ते रियूज्ड होते. रियूज्ड म्हणजे बाहेरचे होते, त्यांचं ओरिजिनल कंटेंट नव्हतं. तर कंटेंट स्वतःचं नसल्यामुळे, ते बाहेरचं असल्यामुळे, मग ते कोणतंही असेल, रील असेल किंवा स्नॅपचॅट असेल, इतरांचं, स्वतःचं नाही इतरांचं, आणि तसेच मग ते अपलोड केलेले असतील ना, त्यामुळे Reused Content शंभर टक्के येणार. चॅनल मॉनिटाईजला गेलं, Reused Content A I लगेच कॅच करतं, त्यामुळे Reused Content हा शंभर टक्के येणार. पण आता याच Reused Contentचं टेन्शन जे आहे ना ते संपलेलं आहे. तुम्हाला बाहेरचे कोणाचेही शॉर्ट्स घेण्याची किंवा बाहेरचे कोणाचेही रील्स घेण्याची गरज राहिली नाही, कारण की यूट्यूबने स्वतःचा ए I tool launch केलेला आहे आणि हे ए I tool भारी आहे, भन्नाट आहे आणि खूप फायदेशीर आहे. ज्यांचे चॅनल शॉर्ट्सचे आहेत, ज्यांचे चॅनल भक्तीचे आहेत, जे भक्तीचे शॉर्ट्स टाकतात किंवा मग काही टिप्स असतील त्याचे शॉर्ट्स टाकतात किंवा मग बेसिकली शॉर्ट्स जे आहेत ते बाहेरचे टाकतात, तर त्यांच्यासाठी हे ए I tool जे आहे खूप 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 फायदेशीर असणार आहे. तर याच ए I टूलची सगळी माहिती लाईव्ह डेमो तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. म्हणजे तुमचं Reused Content, त्यानंतर कॉपीराईट, कॉपी स्ट्राईक सगळ्याचं टेन्शन संपेल आणि या ए आयच्या टूलच्या मदतीने तुम्ही तुमचं चॅनल Monetize करू शकता. तुम्हाला कोणत्याही प्रकारे घाबरण्याची गरज नाहीये, कारण की हे ए आयचं टूल यूट्यूबचं स्वतःचं आहे. तर मग व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. तुम्हाला प्रत्येक स्टेप माहिती करून घेणं गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. त्याच वेळेस तुम्ही याचा पुरेपूर वापर करू शकाल, पुरेपूर उपयोग करू शकाल. पण त्यापूर्वी जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही हो, कमेंट करता, तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळालं की तुम्ही निघून जाता, सबस्क्राईब करत नाही. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईप देखील द्या आणि तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर करा. चला तर मग जाणून घेऊया यूट्यूबचं ए I tool काय आहे, त्याचा उपयोग कशा प्रकारे करावा, त्याचा वापर कशा प्रकारे करावा आणि चॅनल कसं ग्रो करावं ते.
तर तुम्हाला तुमचं यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि शॉर्ट्समध्ये जायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी उजव्या साईडला सगळ्यात वरती हे जे चिन्ह दिसत आहे ना, यावर क्लिक करायचं आहे. हे यूट्यूबचं ए I टूलचं चिन्ह आहे. अशा प्रकारे पेज ओपन होईल. त्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर तर तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ क्लिप्स, इमेजेस, बॅकग्राऊंड असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. तुम्हाला यापैकी कोणत्याही एका ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी मी व्हिडिओ क्लिपवर क्लिक केलेलं आहे. व्हिडिओ क्लिपवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक पेज येईल. तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे आहे ना, ते तुम्हाला इथे प्रॉम्प्ट द्यावं लागेल आणि प्रॉम्प्ट जे आहे ना व्यवस्थित द्या. जसं की कोणताही ए I video बनवताना किंवा ए I photo बनवताना आपल्याला प्रॉम्प्ट द्यावा लागतो, तसंच सेम इथे देखील आहे. तुम्हाला इथे एक प्रॉम्प्ट द्यावा लागेल आणि प्रॉम्प्ट इंग्लिशमध्ये द्यावा लागेल. त्यासाठी तुम्हाला जर इंग्लिश येत नसेल तर तुम्ही गुगलवर जा, मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेशन असं टाका आणि मग त्या ठिकाणी तुम्ही मराठीमध्ये तुमचा प्रॉम्प्ट द्या आणि तो प्रॉम्प्ट जो आहे इंग्लिशमध्ये तयार होऊन येईल. आता या ठिकाणी एक एक्झाम्पल म्हणून मी लॉर्ड गणेशा टेम्पल हा प्रॉम्प्ट दिलेला आहे.
इथे यूट्यूब थोडासा वेळ घेईल आणि तुम्हाला चार इमेजेस दाखवेल. तुम्हाला त्यापैकी कोणतीही एक इमेज निवडायची आहे. तर मी सगळ्यात वरतीची इमेज आहे ती निवडलेली आहे. निवडलेला फोटो किंवा निवडलेली इमेज तुम्हाला दिसेल. खाली क्रिएट व्हिडिओ म्हणून आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमची ही इमेज जी आहे, तुमचा हा फोटो जो आहे तो व्हिडिओमध्ये कन्वर्ट होऊन येईल. क्रिएट व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर एक एक ते दोन मिनिटांचा वेळ घेईल यूट्यूब आणि तुम्हाला ती इमेज जी आहे एका व्हिडिओमध्ये कन्व्हर्टेड दिसेल. आणि अशा प्रकारे तुम्ही एका शॉर्ट्समध्ये अप टू थ्री मिनिट्स, तीन मिनिटांपर्यंत व्हिडिओज लावू शकता किंवा इमेजेस लावू शकता. तर या ठिकाणी जो फोटो होता त्याचा आता व्हिडिओ तयार झालेला आहे सहा सेकंदाचा. तर या ठिकाणी तुम्ही डन करू शकता आणि पुन्हा तुम्हाला जर यामध्ये अजून व्हिडिओ ॲड करायचे असतील ना तर पुन्हा तुम्ही व्हिडिओ ॲड करू शकता. मी डन केलेलं आहे. पुन्हा मी ए आयच्या साईनवर गेलेले आहे, पुन्हा व्हिडिओ क्लिप्सवर गेलेले आहे आणि इथे पुन्हा एक मी प्रॉम्प्ट दिलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही सहा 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 सेकंद म्हणून तुम्हाला पंधरा सेकंद पाहिजे असतील किंवा वीस सेकंद पाहिजे असतील तेवढे व्हिडिओज तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला प्रॉम्प्ट जो आहे तो व्यवस्थित द्यायचा आहे. तर प्रॉम्प्ट जसं की मी सांगितलं, तुम्हाला इंग्लिशमध्ये येत नसेल इंग्लिशमध्येच प्रॉम्प्ट द्यावा लागेल. इंग्लिश येत नसेल तर गुगलचा उपयोग करा, गुगलच्या साहाय्याने मराठी टू इंग्लिश ट्रान्सलेट करा आणि मग प्रॉम्प्ट्स द्या. तर या ठिकाणी मी इथे एक गणपतीचा स्टॅच्यू असा प्रॉम्प्ट दिला होता आणि एक कोणताही गणपतीचा स्टॅच्यू मी घेईल आणि हा फोटो देखील क्रिएट अ व्हिडिओ करून एक सुंदर व्हिडिओमध्ये निर्माण होईल. तर तुम्ही या ठिकाणी कोणत्याही देवांचे फोटोज घेऊ शकता किंवा मग तुम्ही कोणत्या फुलांचे, प्राण्यांचे असे कोणतेही फोटोज घेऊ शकता. आणि खाली ना तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स दिसतील, जसं की ॲनिमे आहे, कार्टून आहे. तर अशा प्रकारे कोणताही एक ऑप्शन निवडू शकता आणि तुमचा ए I short जो आहे तो तयार होईल. तर आपले दोन्ही व्हिडिओ जे आहेत ते मर्ज झालेले आहेत एका पाठोपाठ एक आणि हा व्हिडिओ देखील किती सुंदर वाटतोय बघा. एक ए I effect यूट्यूबने याला दिलेला आहे. या ठिकाणी डन करणार आहे मी आणि तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे आपला जो पहिला इमेजमधून व्हिडिओ तयार झाला होता आणि दुसरा इमेजमधून व्हिडिओ तयार झाला होता एकत्र आलेले असतील. आता जर तुम्हाला या व्हिडिओवरती काही लिहायचं असेल, म्हणजे काही आरती लिहायची असेल किंवा काही एखादा डिवोशनल कोट लिहायचा असेल किंवा मग एखादा मेसेज लिहायचा असेल तर तुम्ही सिम्पली एवरती जायचं आहे आणि तुम्हाला जे काही लिहायचं आहे ना ते तुम्ही लिहू शकता. त्याला वेगवेगळे फॉन्ट देऊ शकता, वेगवेगळे कलर देऊ शकता. तर मी इथे गणपती बाप्पा मोरया लिहिलेला आहे, त्याचा फॉन्ट निवडलेला आहे, त्याचा कलर निवडलेला आहे आणि एका ठिकाणी प्लेस केलेला आहे. त्यानंतर तुमच्या आवडीचं गाणं निवडू शकता.
आणि तुमचा यूट्यूबचा ए I short तयार झालेला असेल तो तुम्ही अपलोड करू शकता. तुम्हाला आता तुमचे फोटोज शॉर्ट्सला टाकायचे आहेत किंवा काही देवांचे फोटो शॉर्ट्सला टाकायचे आहेत किंवा आता दिवाळी झालेली आहे, दिवाळीचे फोटोज शॉर्ट्समध्ये टाकायचे आहेत, तुम्हाला फोटोज सिलेक्ट करायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला एडिट विथ ए आय दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. यूट्यूब स्वतः तुमच्या फोटोंना इफेक्ट्स लावेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारे मेहनत करण्याची गरज नाही आहे. एक ते दोन मिनिटांचा वेळ घेईल यूट्यूब, पण तुमचा शॉर्ट जो आहे तयार असेल. तर तुम्ही बघू शकता मी फक्त फोटो सिलेक्ट केले होते, या फोटोंना इफेक्ट देण्याचं काम, त्याला गाणं लावण्याचं काम यूट्यूबने केलेलं आहे. तुम्ही गाणं जे आहे चेंज करू शकता आणि नेक्स्ट करून तुमचा हा जो शॉर्ट आहे तो अपलोड करू शकता. पुन्हा एक वेळ तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तुम्ही ॲनिमल्सचे व्हिडिओज देखील तयार करू शकता. तर तुम्हाला यूट्यूबमध्ये शॉर्ट्समध्ये जायचं आहे, क्रिएट विथ ए आयवर क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला एक प्रॉम्प्ट द्यायचा आहे. तुम्हाला खाली ना खूप सारे प्रॉम्प्ट्स आयते मिळतील, त्यावर देखील तुम्ही क्लिक करू शकता. जसं की तुम्हाला इथे दिसत आहे असे आयते मिळतील, त्यावर देखील क्लिक करू शकता किंवा तुम्ही स्वतःचा एक प्रॉम्प्ट देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला इथे खूप साऱ्या स्टाईल्स बघायला मिळतील. तुम्हाला तुमचा व्हिडिओ कोणत्या स्टाईलमध्ये पाहिजे आहे, विंटेज, ॲनिमे, क्ले, एअरब्रश अशा वेगवेगळ्या स्टाईल्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तर या ठिकाणी मी एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, स्वामी समर्थ महाराज टेम्पल. तर हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर एक चार टेम्पल्स मला दिसले, त्यामधला एक निवडायचा होता. तो निवडल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तो स्वामी महाराजांचा काही कोट असेल किंवा काही आरती असेल किंवा तुम्हाला काही तुमचे डिवोशनल मेसेजेस असतील ते सांगायचे असतील तर तशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. तुम्हाला शॉर्ट्समध्ये ए म्हणून जे ऑप्शन आहे ना लिहिण्याचं, तर ते वर त्यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचे शॉर्ट्सचे जे मेसेजेस आहेत, कोट्स आहेत, तुम्ही आरामशीर लिहू शकता. ॲड साऊंडमध्ये जाऊन तुम्ही तुमचं गाणं सिलेक्ट करू शकता, गाणं लावू शकता त्या ठिकाणी आणि शॉर्ट्स जो आहे तो अपलोड करू शकता. आता या ठिकाणी मी एक व्हिडिओ तयार करत आहे, cute cat playing with kittens असं मी एक प्रॉम्प्ट दिलेला आहे. म्हणजे मांजर जी आहे लहान मुलांबरोबर, तिच्या लहान बाळांबरोबर खेळत आहे असा एक प्रॉम्प्ट दिलेला आहे. त्यानंतर यूट्यूब चार इमेजेस दाखवतील, त्या चार इमेजमधून एक इमेज आपल्याला सिलेक्ट करायची आहे. तर या ठिकाणी हे चार इमेज मला दाखवले होते, यामधली मी एक इमेज सिलेक्ट केली आणि क्रिएट व्हिडिओवर क्लिक केलं. व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर ना त्याचा व्हिडिओ बनवून येतो, ए I video बनवून येतो, जनरेट होतो. क्रिएट व्हिडिओवर क्लिक केल्यानंतर एक एक ते दोन मिनिटांचा यूट्यूब वेळ घेतं, कारण की त्याला देखील तो क्रिएट करावा लागतो व्हिडिओ, आणि त्यानंतर तुमचा ए I video जो आहे तो बनून तयार असतो. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर व्हिडिओ बनलेला आहे, किती सुंदर बनलेला आहे. पुन्हा तुम्ही कंटिन्यू करून डन करू शकता आणि तुम्हाला अजून यामध्ये काही व्हिडिओज ॲड करायचे असतील ना, तुम्ही ॲड करू शकता प्रॉम्प्ट देऊन.
तर या ठिकाणी मी यूट्यूबचाच एक प्रॉम्प्ट निवडलेला आहे व्हिडिओ लवकरात लवकर बनावा यासाठी आणि त्याचा व्हिडिओ क्रिएट केलेला आहे. तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तो व्हिडिओ दिसत आहे तो. तर तुम्ही बघू शकता सुंदर असा खारुताईचा व्हिडिओ तयार झालेला आहे. पुन्हा कंटिन्यू करून ते दोन व्हिडिओ जे आहेत ते एकत्र आलेले आहेत, मर्ज झालेले आहेत आणि फायनल व्हिडिओ तुम्हाला दाखवते कसा असेल. हे बघा, पहिल्यांदा कॅट मांजर ज्या पिल्लांबरोबर खेळत आहे तो व्हिडिओ आहे आणि त्याला पाठोपाठ एक खारुताई खेळत आहे तो व्हिडिओ आहे. तर अशा प्रकारे ना तुम्ही खूप सारे व्हिडिओज बनवू शकता. त्याला तुम्ही तुमचा स्वतःचा आवाज देऊ शकता, व्हॉइस ओव्हर करू शकता. व्हॉइस ओव्हरचं देखील ऑप्शन यूट्यूबने दिलेला आहे किंवा मग गाणं लावू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही तुमचे स्वतःचे ए I video बनवू शकता without any copyright, without any reused content, without any copyright strike.
तर I hope तुम्हाला समजलं असेल की यूट्यूबचा ए आय टूलचा उपयोग तुम्ही कशा प्रकारे करू शकता, कशा पद्धतीने करू शकता आणि तुमचं चॅनल ग्रो करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, व्हिडिओला हाईप देखील द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.